नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जागतिक महिला दिनाच्या औचित्य साधून अधिवक्ता परिषद शहापूर तालुका, शहापूर तालुका दिवाणी व फौजदारी वकील असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने सहप्रायोजक हिरकणी फाउंडेशन ठाणे यांनी दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी शहापूर येथील वैश्यवाणी हॉलमध्ये जागतिक महिला दिनानिमित्त ती आणि सक्षम समाज हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला सौशिल्पा श्रीकांत नेलवाडकर, सदस्य बालन्याय मंडळ ठाणे जिल्हा, सौ डॉक्टर कविता तोडकर, प्रसूतीतज्ञ व स्त्रीरोगतज्ञ व सौ विद्या जयप्रकाश भांडे, संस्थापिका अध्यक्ष हिरकणी परिवार फाउंडेशन ठाणे, फिल्म एडिटर आणि सेन्सॉर समन्वयक या वक्त्या लाभल्या होत्या. कार्यक्रमाला विविध बचत गटाच्या महिला सदस्य तसेच विविध स्तरावरील प्रतिष्ठित महिला, समाजसेविका अशा अंदाजे दोनशे महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी दहा वाजून तीस मिनिटे वाजता मान्यवर महिलांच्या हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजनाने करण्यात आला. यावेळी शिल्पा नेलवाडकर यांनी बाल व महिला आणि त्यांच्या कल्याणकारी योजना यावर मार्गदर्शन केले, तर डॉक्टर कविता तोडकर यांनी स्त्रियांचे आरोग्य आणि सक्षम पिढी यासंबंधी छान मार्गदर्शन केले. हिरकणी फाउंडेशनच्या संस्थापिका विद्या भांडे यांनी महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणावर मार्गदर्शन केले. उपस्थित सर्व महिला बचत गटांचा यावेळी सन्मान करण्यात आला व स्नेहभोजनासह कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
या आर्त किंकाळ्या तुमच्या मनाला पाझर फोडत नाही का? हा आवाज तुमचं हृदय पिळवटून टाकत नाही का? आज जर जिजाऊ असत्या तर? अरे काय चाललं आहे आपल्या पुरोगामी महाराष्ट्रात? आज आपल्या लेकीबाईंची अब्रू सुरक्षित नाही. आमच्या स्वराज्यामध्ये स्त्रीचा मान होता, सन्मान होता. मग ती स्त्री कुठल्या जातीची असो किंवा धर्माची असो, स्त्रीला तिचा मान हा मिळालाच पाहिजे. ही आमची शिकवण सुमारे चारशे वर्षांपूर्वी अवनी शिवबांनी दिली. आज आपल्या अवतीभोवती जे वादळ गोंगाट आहे ते आज ना उद्या तुमच्या माझ्या घराची चौकट ओलांडून आत शिरू शकतो. आज ज्या घटना दूरच्या लेकीबाईंसोबत होत आहे त्या देव न करो तुमच्या माझ्या लेकीबाईंसोबत सुद्धा होऊ शकतात. कायदा तर फक्त शिक्षा देऊ शकतो. स्त्रीचा मान आणि सन्मान हा प्रत्येक पुरुषावर झालेल्या संस्कारांवर अवलंबून असतो. म्हणून आज प्रत्येक स्त्रीने जिजाऊ बनले पाहिजे व आपल्या कुटुंबातील पुरुषांवर योग्य ते संस्कार केले पाहिजे, आपल्या मुलीबाळींना सक्षम केले पाहिजे. सावित्रीच्या लेकी आम्ही पदर जिजाऊंचा घेऊ दे, शिकवू आम्ही गनिमी कावा डाव भ्रष्ट तो जाऊ दे, संस्काराची घेऊन तलवार माय बहिणींना रक्षू दे. आज मी प्रणवी पवार एवढंच सांगू इच्छिते की जिजाऊ जर तुम्ही नसता तर नसता घडला शिवराय, जिजाऊ जर तुम्ही नसता तर नसता घडला शिवराय, नसता घडला शंभूच्या छावा. शेवटी तुमचे आमचे नाते काय? जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.